मध्ये सरकारी जागरणात आवाज उठवून यावेळी देखील शासनासोबत तर प्रकरण काय आहे, विक्री खरेदी झालेली आहे, नेमकं काय
आमचे कोल्हारे ग्रामपंचायतचे सदस्य रोशन मस्कर दाखला आहे तो सरपंच महेश विरले आणि साक्षी सोमनाथ विरले यांचा नवरा सोमनाथ विरले यांनी पत्रव्यवहार सुरू केले, पण पत्रव्यवहारला मला कुठेही मला आश्वासन दिलं गटविकास अधिकारी चंद्रकांत साबळे साहेबांनी का आम्ही चालू असलेलं काम लेखी पत्रक दिलं होतं, त्यासाठी मला त्यांनी लेखी पत्रक दिलं.
लेखी पत्रक वगैरे दिलेलं होतं का? तर त्यानंतर त्याच्यावर पुढे काही कारवाई झाली की नाही?
काहीच नाही कारवाई, त्यांनी आदेश होईपर्यंत कोणत्याही प्रकारचे बांधकाम करू नये.
आता सध्या ते बांधकाम पूर्ण झालंय का?
बांधकाम पूर्ण झाले. रायगड जिल्हा परिषद अलिबाग येथे उपोषण केलं. गटविकास अधिकारी यांच्या समक्ष मला सांगितलं का बांधकामाच्या बाजूनी आणि पाण्याच्या टाकी याच्यामधून नंतर आज नऊ महिने होऊन गेले, पण तरी पण त्यांनी तो रस्ता मोकळा केलेला नाही आहे. तिथून ते दुसरीकडनं मला रस्ता देण्याचा प्रयत्न करतायत तिकडनं. त्याच्यानंतर मग ह्या विषयावर
म्हणजे मुख्य जो रस्ता तुम्हाला सांगितला होता तो रस्ता न देता.
अधिकारी आणि सरपंच महेश विरले यांनी जे आश्वासन दिले ते ते पाळत नाही आहेत, तर तुम्ही याच्यावरती काहीतरी. मी गटविकास अधिकाऱ्यांनी अठरा सहा दोन हजार चोवीस रोजी स्वतः स्थलपाणी केली आणि ते सांगतायत का अर्जदाराला म्हणजे.